नमस्कार. विचार करा, वीज बिलाची डोकेदुखी कायमची संपली तर? महाराष्ट्र सरकारने एक जबरदस्त योजना आणली आहे आणि ती नेमकी काय आहे, तिचा फायदा कसा घेता येईल, हेच आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. दर महिन्याला आपलं बजेट कोलमडवणारं वीज बिल, कल्पना करा की तेच बिल आता उत्पन्नाचं एक नवीन साधन बनलंय. हो, अविश्वसनीय वाटतंय ना, पण हे खरंय आणि हेच या योजनेचं सगळ्यात मोठं वचन आहे. चला तर मग पाहूया हे सगळं कसं शक्य होणार आहे. तर ही एकाच वेळी दोन मोठ्या समस्यांवर काम करते. एक म्हणजे आपल्या घराचं बजेट आणि दुसरी म्हणजे आपल्या या ग्रहाचं भविष्य. चला, आधी या दोन्ही समस्या जरा जवळून पाहूया.
आपल्यापैकी कितीतरी जणांसाठी महिन्याच्या शेवटी येणारा लाईट बिल म्हणजे एक मोठा ताण असतो, बरोबर ना? हा असा खर्च आहे जो थेट आपल्या बजेटला धक्का देतो. आणि ही गोष्ट काही नवीन नाही, ही तर जवळजवळ प्रत्येकाच्याच घरातली कहाणी आहे.
म्हणजे बघा, ही समस्या दुहेरी आहे. एका बाजूला ही वाढती बिलं आपलं आर्थिक गणित बिघडवतात आणि दुसऱ्या बाजूला ही वीज ज्या पारंपरिक पद्धतीने तयार होते, म्हणजे कोळसा जाळून, त्याने आपल्या पर्यावरणाचंही मोठं नुकसान होतंय. तर प्रॉब्लेम मोठा आहे. मग या दुहेरी संकटावर उपाय काय? तर उत्तर आहे थेट आपल्या डोक्यावर तळपणाऱ्या सूर्यामध्ये. सौर ऊर्जा हा एक एकदम स्वच्छ आणि जबरदस्त उपाय आहे. पाहूया तरी हे नक्की कसं काम करतं.
रूफटॉप सोलार म्हणजे काय? सोप्या भाषेत आपल्या घराच्या छतावर बसवलेले सोलर पॅनल. पण खरी जादू इथे आहे की यानंतर आपलं घर फक्त वीज वापरणारं राहत नाही, तर ते वीज तयार करणारं बनतं. म्हणजे विचार करा, खऱ्या अर्थाने स्वयंपूर्ण.
आणि हो, ही फक्त महाराष्ट्रपुरती गोष्ट नाहीये, हे एका मोठ्या राष्ट्रीय मिशनचा भाग आहे. केंद्र सरकारचं ध्येय आहे देशभरातल्या तब्बल एक कोटी घरांना सौर ऊर्जेने जोडण्याचं आणि महाराष्ट्र सरकार त्यात आपलं एक महत्त्वाचं पाऊल टाकतंय. आणि याच राष्ट्रीय ध्येयाला आणखी पुढे नेत महाराष्ट्र सरकारने एक जबरदस्त पाऊल उचललंय. राज्याने स्वतःची एक खास योजना आणली आहे, जी सौर ऊर्जेला थेट सामान्य माणसाच्या आवाक्यात आणणार आहे.
या योजनेचं नाव आहे स्मार्ट योजना. आता हे स्मार्ट काय आहे? तर सोपं आहे. केंद्र सरकार जी सबसिडी देते त्याच्यावर महाराष्ट्र सरकार स्वतःकडून अजून एक टॉपअप सबसिडी देणार आहे. म्हणजे काय, तर आपला खर्च आणखी कमी होणार.
पाच लाख! विचार करा, तब्बल पाच लाख कुटुंबांना या योजनेचा थेट फायदा मिळणार आहे. हा आकडाच खूप काही सांगून जातो की ही योजना किती मोठी आहे आणि सरकारचा उद्देश किती व्यापक आहे. आणि ह्या फक्त हवेतल्या गप्पा नाहीत. यासाठी राज्य सरकारने पूर्ण सहाशे पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद केली आहे. ही एक प्रचंड मोठी गुंतवणूक आहे आणि ती थेट लोकांच्या फायद्यासाठी केली जात आहे.
ठीक आहे, तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. या योजनेसाठी पात्र कोण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नक्की किती फायदा मिळणार आहे? तर बघा, या योजनेचा फायदा मुख्यत्वे दोन गटांना मिळणार आहे. एक म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आणि दुसरे म्हणजे अशी कुटुंब ज्यांचा महिन्याचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे. अट फक्त एवढीच की एक वैध वीज कनेक्शन असायला हवं आणि याआधी अशी कोणतीही सौर सबसिडी घेतलेली नसावी. सोपा आहे. आता बघा खर्चाचं गणित आणि हे नीट ऐका. समजा एका एक किलोवॅटच्या सोलर सिस्टमची किंमत आहे पन्नास हजार रुपये. तर या योजनेमुळे एका दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबाला किती भरावे लागतील? फक्त अडीच हजार रुपये. हो, बरोबर ऐकलात, फक्त दोन हजार पाचशे रुपये. बाकी सगळा खर्च सरकार उचलणार आहे. तसंच अनुसूचित जाती जमातीच्या कुटुंबांसाठी हा खर्च फक्त पाच हजार रुपये आहे. अविश्वसनीय आहे.
हा हा चार्ट पाहिला की सगळं चित्र स्पष्ट होतं. हा जो सगळ्यात छोटा भाग दिसतोय ना, तो आहे आपला वाटा, फक्त अडीच हजार. आणि त्याच्या बाजूला हे जे मोठे भाग आहेत तो आहे सरकारचा वाटा. यावरूनच कळतं की हे तंत्रज्ञान आता सगळ्यांच्या आवाक्यात का आलंय.
आणि गोष्ट नाही, खरी गंमत तर आता आहे. वीज बिल तर शून्य होणारच, पण समजा गरजेपेक्षा जास्त वीज तयार झाली तर तर ती अतिरिक्त वीज थेट ग्रीडला विकून पैसेही कमवता येतात. म्हणजे विचार करा, जो एक मोठा खर्च होता तोच आता कमाईचा एक नवीन मार्ग बनतोय.
तर मग पात्र व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढे काय करायचं? चला त्याची प्रक्रिया पण समजून घेऊया आणि ती अगदी सोपी ठेवली आहे.
ही पूर्ण प्रक्रिया अगदी सोपी आहे. सगळ्यात आधी राष्ट्रीय सौर पोर्टलवर नोंदणी करायची. एकदा ते झालं की पुढची सगळी जबाबदारी महावितरणची आहे. ते जागेची तपासणी करतील तपासणी करतील, सिस्टम बसवून देतील आणि सगळ्यात भारी म्हणजे पुढची पाच वर्ष देखभालीचा खर्चही यातच समाविष्ट आहे. म्हणजे चिंताच नाही.
तर मग शेवटी हाच प्रश्न उरतो, जे छत आजपर्यंत फक्त ऊन पावसापासून संरक्षण देत आलं, तेच आता कुटुंबाच्या उत्पन्नाचं एक नवीन साधन बनू शकेल का? ही योजना याच मोठ्या बदलाची सुरुवात आहे.